नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले माझ्या यूट्यूब चॅनल YCMU आणि SJBU university notification चॅनलमध्ये. तर चला पाहूया आजचे नवीन Notification दिनांक 11/12/2020चे, जे काढले आहे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीनी. हे Notification परीक्षेच्या संदर्भातले आहे, त्यामुळे त्यांनी म्हटलं आहे अत्यंत तातडीचे व महत्त्वाचे. आणि हे Notification किंवा नोटिफिकेशनचा सार जर म्हटलं आपण तर ते आहे ज्यांनी ज्यांनी Exam दिली नाही आहे, म्हणजे B.Com, BA, BSc किंवा इतर कोणतेही अंतिम वर्षाचे विद्यार्थी वगळून, म्हणजे फायनल इयरचे विद्यार्थी वगळून जे विद्यार्थी आहे ज्यांची Exam झाली नाही आहे किंवा ज्यांनी परीक्षा फॉर्म भरलेलाच नाही आहे अशांसाठी हे Notification आहे. कारण माननीय सर्वोच्च न्यायालय, शासन व UGC यांच्या नियमानुसार महाविद्यालयांनी Exam अगोदरच घेतली आहे व निकालसुद्धा फायनल इयरचे लागलेले आहे. त्यामुळं जे विद्यार्थी राहिलेले आहे त्यांचीही Exam आहे. आणि ही जी परीक्षा आहे त्या परीक्षेची संचालनाची कार्यपद्धती म्हणजे परीक्षा कशी घ्यायची या संदर्भातली ही गाईडलाईन आहे. त्यामुळे त्यांनी पहिलं म्हटलं आहे उन्हाळी 2020 परीक्षेकरता अंतिम वर्ष, अंतिम सत्र व याच विद्यार्थ्यांचे इतर सत्रांचे अनुशेष वगळून इतर सर्व माजी विद्यार्थी म्हणजेच कोणते फर्स्ट इयर सेकंड इयरचे जे विद्यार्थी आहेत त्यांची Exam आहे. MPhil माजी विद्यार्थ्यांची परीक्षा. नंतर म्हटलं आहे वरील एकनुसार जे विद्यार्थी उन्हाळी 2020 परीक्षेकरिता परीक्षा आवेदनपत्र भरू शकले नाही असे विद्यार्थी, म्हणजे ज्यांनी आवेदनपत्र भरलेच नव्हते अशांना सुद्धा आवेदनपत्र भरता येणार आहे. त्यांनी आवेदनपत्र भरायचे महाविद्यालयाला आणि आपले Exam द्यायचे आहे महाविद्यालयाशी संपर्क साधून. नंतर म्हटलं आहे उपरोक्त क्रमांक 1 मधील प्रात्यक्षिक परीक्षेला अनुत्तीर्ण विद्यार्थी, म्हणजे जे विद्यार्थी प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये फेल झाले अशांना सुद्धा ही परीक्षा देता येणार आहे. नंतर पाचवं म्हटलं आहे ज्यांनी श्रेणी सुधारसाठी आवेदनपत्र केलं आहे त्यांच्यासाठी Exam नाही आहे, म्हणजे पर्सेंटेज वाढवण्यासाठी ज्यांनी हे आवेदनपत्र भरलं आहे, परीक्षा फॉर्म भरला आहे अशांना ही Exam देता येणार नाही आहे. नंतर म्हटलं आहे प्रात्यक्षिक परीक्षा व प्रकल्प मौखिक परीक्षेबाबत जे आहे तर प्रात्यक्षिक परीक्षा, प्रकल्प परीक्षा किंवा मौखिक परीक्षा हे महाविद्यालय आयोजित करेल आणि हे आयोजन करत असताना महाविद्यालय त्यांच्या स्तरावरून करणार आहे आणि त्यासाठी महाविद्यालयाला तुम्हाला हार्ड कॉपी देणे शक्य नसेल तर तुम्ही सॉफ्ट कॉपीसुद्धा देऊ शकता आणि प्रात्यक्षिक परीक्षा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा महाविद्यालय घेऊ शकते. म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष गेलंच पाहिजे असं नाही आहे. जर तुम्हाला येणं शक्य नसेल अशा वेळेस महाविद्यालय तुमची प्रात्यक्षिक परीक्षा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा घेईल आणि तुमचं जे काही प्रात्यक्षिक परीक्षेसंदर्भात म्हणजे प्रकल्प असेल, डेझर्टेशन असेल तर ते आपण हार्ड कॉपी देणं शक्य नसेल तर सॉफ्ट कॉपी जरी महाविद्यालयाला सबमिट केली तरी चालेल. त्यानंतर आहे परीक्षा प्रक्रियेचा कालावधी. परीक्षा म्हणजे प्रात्यक्षिक परीक्षा जी घ्यायची आहे महाविद्यालयांना ती 15/12/2020 ते 20/12/2020 या कालावधीत घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला या कालावधीतच महाविद्यालयाशी संपर्क साधायचा आहे. किती कालावधी? 15 डिसेंबर 2020 ते 20 डिसेंबर 2020 या कालावधीत महाविद्यालयाशी संपर्क साधायचा आहे. त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे तुमची असाइनमेंट बेस Exam आहे आणि ही Exam 22/12/2020 ते 30/12/2020 या कालावधीत होणार आहे. तरी तुम्ही या कालावधीतच महाविद्यालयाला संपर्क साधायचा आहे. म्हणजे 22 तारखेच्या अगोदर तुम्हाला परीक्षा फॉर्म भरायचा आहे आणि महाविद्यालय 22 ते 30च्या दरम्यान ही Exam घेणार आहे. म्हणजे तुम्हाला ताबडतोब निर्णय घ्यायचा आहे, महाविद्यालयाशी ताबडतोब संपर्क साधायचा आहे. ही Exam असाइनमेंट म्हणजेच असाइनमेंट थ्रू होणार आहे. त्यामुळं तुम्हाला महाविद्यालयाकडून 4 क्वेश्चन मिळतील, त्यापैकी तुम्हाला कोणतेही 2 क्वेश्चन सोडवायचे आहे आणि प्रत्येक क्वेश्चनला 10-10 मार्क्स मिळणार आहे. म्हणजे 20 मार्काची असाइनमेंट ही तुम्हाला राहणार आहे. जर एखाद्या विद्यार्थ्यांनी चारीचे चारी क्वेश्चन सोडवले असेल तर महाविद्यालय त्यापैकी जे जास्त गुण असतील, म्हणजे 4पैकी जर 2 क्वेश्चनना जास्त जे गुण असतील ते महाविद्यालय गृहीत पकडणार आहे. त्यानंतर आहे MPhilची परीक्षा. MPhilची परीक्षा जी आहे किंवा Exam जी आहे ती MCQ type म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह टाईप होणार आहे. त्यासाठी महाविद्यालय तुम्हाला 40 क्वेश्चन देणार आहे परीक्षेच्या कालावधीमध्ये आणि 40पैकी तुम्हाला कोणतेही 20 क्वेश्चन सोडवायचे आहे. जर तुम्ही जास्त सोडवले असेल तर महाविद्यालय त्यापैकी जे अचूक 20 क्वेश्चन आहे तेच गृहीत पकडेल आणि त्यांनाच मार्क महाविद्यालय देईल. या परीक्षेत तसेच या परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, चुकीच्या उत्तरासाठी निगेटिव्ह मार्किंग नाही आहेच. प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी 1 तासाचा अवधी असणार आहे. दिव्यांग विद्यार्थी असेल तर अशांना 20 मिनिट म्हणजे 20 मिनिटांचा जो कालावधी आहे तो जास्तीचा मिळणार आहे.
परीक्षा केंद्रावर तयार करण्यात आलेल्या सर्व प्रश्नपत्रिकांची एक प्रत महाविद्यालयांना विद्यापीठाला सुद्धा सादर करायची आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे परीक्षा आवेदनपत्र ज्यांनी भरलं नाही आहे त्यांनी महाविद्यालयात जाऊन आवेदनपत्र तर भरायचं आहे आणि जी काही विद्यापीठीय फी आहे, शुल्क आहे, परीक्षा शुल्क, तो सुद्धा महाविद्यालयाला भरायचा आहे. अगोदरच जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल आणि तुम्हाला रोल नंबर जर मिळाला असेल तर तो कायम राहील, परंतु जर तुम्ही अशा फॉर्म भरत असेल तर त्यासाठी जो रोल नंबर आहे ते महाविद्यालय तुम्हाला प्रोव्हाइड करेल. त्यानंतर परीक्षेची कार्यपद्धती जर MPhilची असेल तर ती आयोजन करताना महाविद्यालयांना म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने करत असेल महाविद्यालय तर त्यांना Google form, Moodle, LMS या पद्धतीचा वापर करावा लागणार आहे. आणि ऑफलाईन पद्धतीने विद्यार्थ्यांना हार्ड कॉपी स्वरूपात प्रश्नपत्रिका उपलब्ध करून द्यावी लागेल जर विद्यार्थी ऑफलाईन देत असेल तर. तसेच सदर विद्यार्थ्यांची प्रश्नपत्रिकेतील योग्य उत्तरावर ओकेची टीक तुम्हाला करावी लागणार आहे, म्हणजे तुम्हाला प्रश्नाचं उत्तर लिहित असताना ओकेची टीक करायची तुम्हाला. त्यानंतर तुमच्या परीक्षेचं मूल्यांकन कसं होणार आहे, आता तुम्हाला MCQ टाईपमध्ये असेल तर तुम्हाला 40पैकी 20 सोडायचे म्हणजे MPhilसाठी, तर 20 करत असेल तर 80पैकी मिळणारे गुण आहे ते महत्त्वाचे आहे. MPhil वगळून जे विद्यार्थी आहे त्यांचे आपण असाइनमेंट घेणार आहे, म्हणजे महाविद्यालय तुमच्याकडून असाइनमेंट घेणार आहे आणि असाइनमेंटसाठी जे मार्क आहे ते 2 प्रश्नांचे 10 आणि 10 असे 20 आहे, परंतु महाविद्यालयाला याचं मल्टिप्लिकेशन 20मध्ये म्हणजे 20चं 80मध्ये 20च्या प्रमाणात करायचं आहे, म्हणजेच 20पैकी 16 तर 80पैकी किती असं त्याचं गणित राहील, म्हणजेच 80 गुणिला 16 भागीला 20 बरोबर तुम्हाला 64 मार्क मिळेल. म्हणजे 20पैकी जर तुम्हाला 16 मिळाले असेल तर 80पैकी तुम्हाला 64 मार्क मिळतील. परंतु MPhilचे विद्यार्थी असेल तर त्यांना MCQचे किती आहे, 20 क्वेश्चन आहे, प्रत्येक क्वेश्चनला 2 मार्क म्हणजेच 40 मार्क. म्हणजे MCQ टाईपमध्ये MPhilच्या विद्यार्थ्यांना मिळणारा मार्क किती आहे, 40. परंतु महाविद्यालयात ते करताना काय करावं लागेल, ते 80पैकी करावं लागेल. जर तुम्हाला 40पैकी 34 असेल तर 80पैकी किती होणार आहे, तर 80 गुणिला 34 भागीला 40 बरोबर तुम्हाला मिळाले मार्क बरोबर 68. अशा प्रकारचं तुमचं मार्किंग असणार आहे. बाकीची सर्व कार्यपद्धती महाविद्यालयच करेल, त्यामुळे तुम्हाला त्यामध्ये पाहण्याची आवश्यकता नाही आहे. तर अशाच प्रकारचे नवनवीन नोटिफिकेशन ऐकण्यासाठी व तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.